राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपुरात नामदार गोगावले यांच्या हस्ते घरकुलांचे उद्घाटन व सभामंडप भूमिपूजन. पोलादपूर तालुक्यातील वाकण ग्रामपंचायतमधील भगतवाडी येथील 4 घरकुलांचे फीत कापून गृहप्रवेश करत नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर कापडेजवळील महाळुंगे येथे साई मंदिर सभामंडप 27 लाखाच्या कामाचे भूमिपूजन नामदार गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, किशोरभाऊ जाधव, तानाजी निकम, संजय मोदी, लक्ष्मण मोरे, विकास नलावडे आणि ग्रामस्थ, लाभार्थी महिला आघाडी व युवा सेना यांची उपस्थिती राहिली. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.